नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे अठरा जून दोन हजार चोवीस आणि आपण चांदवडवरनं कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावर चाललेलो आहोत. तर आजचा हा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. गडावर जाताना आपल्याला फार मोठा घाट लागतो. त्या घाटाचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकलेला आहे. घाट चढतानाचा एक व्हिडिओ आहे आणि घाट उतरतानाचा पण आहे. आपण आता चांदवडवरनं निघालेलो आहोत. जवळपास आपला दीड तासाचा प्रवास आहे, साठ किलोमीटर अंतर. चांदवडच्या टोल नाक्यावर आपण पोहोचलो. पावसाळ्याचे दिवस आहेत, वातावरण फार सुंदर आहे, हिरवीगार झाडी आहेत, छोटे छोटं गवत उगवलेलं आहे. तर आज खूप दिवसांनी सप्तशृंगी मातेचं दर्शन होणार आहे. बोलता बोलता आपण आता देवळ्याला पोचलो आहोत. देवळ्यावरनं थोडासा खाऊ घेतला. गाडीत जवळपास चार मोठे माणसं आणि दोन लहान मुलं आहेत आणि गाडी आता देवळ्यावरनं कळवणला जाईल. कळवणवरनं मानूर, मानूरनंतर गडावरती असा आपला प्रवास असणार आहे. तुम्हीही सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. आपल्या एर्टिगाचं पेट्रोल जरा कमी झालेलं आहे, तर आपण कळवणच्या अलीकडे पेट्रोल भरून घेऊ. हे बघा, गाडीमध्ये बालगोपाळ आहेत, त्यांना पण यूट्यूबला स्क्रीनवरती यायचं आहे. आणि देवळाला जो खाऊ घेतला होता, काही जिरा सोडा, काही वडापाव, ते दाखवतोय तो आपल्याला. पार्थ आहे हा, हा त्याचा मोठा भाऊ आहे आदी. त्यांच्यासोबत मी बऱ्याच वेळा प्रवास केलेला आहे. माझं कामच ते आहे ॲज अ ड्रायव्हर. तर आपण आता कळवणला पोचूयात. कळवणला नव्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम चालू आहे. अतिशय सुंदर असा नजारा आहे. देवळाला पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याचं सुशोभीकरण खूप सुंदर आहे. लवकरच आमच्या चांदवडलाही असं काहीतरी होईल अशी अपेक्षा करतो. कळवणनंतर मानूरला एक शरद पवार म्हणून फार्मसी कॉलेज आहे. तर त्या कॉलेजला ॲडमिशन किंवा दुसऱ्या काही कामानिमित्त पालकांची इतकी गर्दी होती. तुम्ही बघू शकता रस्त्याच्या दुतर्फा गाड्याच गाड्या आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्या बाहेरच्या पासिंगच्या गाड्या होत्या. गुजरातची होती, त्यानंतर नागपूर, मुंबई, पुणा. तसं ॲडमिशन असेल किंवा मग विद्यार्थ्यांना पालक सोडायला आले असतील. शैक्षणिक वर्ष चालू झालेलं आहे आणि खूप सारी गर्दी होती. आम्ही पहिले कन्फ्यूज झालो की एवढ्या गाड्या का बरं लागल्या असतील, पण नंतर अंदाज लावला की इकडे कॉलेज आहे फार्मसी आणि मग त्या ॲडमिशनची लगबग असेल. तर असं उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला घरापासून लांब राहावं लागतं. तर अशा पद्धतीने एक तासाभरात आपण आता मानूरपर्यंत आलेलो आहोत आणि जवळपास पंधरा किलोमीटरचा आपला आता प्रवास बाकी आहे. तर चला, आज खूप दिवसांनी मातेचं दर्शन होईल. शक्यतो आपण पायऱ्यांनीच वरती जाऊयात.
चॅनलवरती सप्तशृंगी गडाचे वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्या एका व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये नाही दाखवता येणार, पण मग घाट असेल, त्यानंतर दर्शन, पायरीचा मार्ग, तर वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, आपल्या मित्रांमध्ये शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मग मला असे व्हिडिओ बनवायला खूप आनंद होतो. तर बाबांना वळायचं आहे, बाबांनी इंडिकेटर दिलेला आहे, आपण थोडं शांतता घेऊन टाकू. Very good. गाडी चालवताना थोडंसं तारतम्य बाळगायचं, म्हणजे मग अपघाताचे प्रसंग होत नाही, कटकट होत नाही. कधीकधी दोन पावलं मागं येऊन जायचं. आता हे नवनिर्वाचित खासदार आहेत भास्कर भगरे सर, त्यांचे मोठे मोठे फ्लेक्स लागलेत कळवण तालुक्यात. आता आपण हा घाट चढतो आहे, या घाटाचा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे. फायनली आपण आता गडावरती पोहोचलो. हा आहे वणीगड. सप्तशृंगी माता की जय. आता आम्ही तलावावरती आलेलो आहोत. तिकडे हातपाय धुवायचे आणि मग त्यानंतरच दर्शन घ्यायचं असा नियम आहे. आणि मग तो नियम पाळण्यासाठी आपण तलावावरती आलो, हातपाय वगैरे धुतले. आपला विवोचा मोबाईल आहे, कॅमेरा काही फार सुंदर नाही आहे, पण बऱ्यापैकी कॅप्चर करतो आहे. आणि त्याच्यात उन्हाने आपल्याला आता सहकार्य केलं. त्यानंतर इकडे एक अम्युजमेंट पार्क आहे, स्प्रिंकलर ट्रॉलीचं ऑफिस आहे का, तिकडे अम्युजमेंट पार्क आहे, तिकडे थोडासा फेरफटका मारला. जे मंडळी गाडीमध्ये माझ्यासोबत आहेत ते दर्शनाला ऑलरेडी गेलेले आहेत. मी गाडी पार्किंग करून आणि मग आता थोडं रमत गमत फिरत फिरत, कारण आता दोन तीन तास आपल्याकडे काही काम नाही आहे, तर मस्त शूटिंग घेऊयात, तुम्हालाही दाखवूया ती शूटिंग. तर अशा पद्धतीने वरतून एक ट्रॉ ट्रेन येते, खालून एक ट्रेन जाते. खूप वेळ वेट करावं लागलं मला ही शूट घेण्यासाठी. आता खूप सुधारणा झालेली आहे गडावरती. वरतून दगडं पडू नये म्हणून जाळ्या लावलेल्या आहेत. त्यानंतर स्वच्छताही छान होती. मागे पाऊस पडून गेला, थोडंसं इथे त्रास झाला स्थानिकांना, त्याच्याही काही बातम्या वाचनात आल्या होत्या. तर हे त्यावेळेला बोललेलं आहे, आता व्हॉइस ओव्हर करतो आहे. अशा पद्धतीने ट्रॉलीच्या एकदम ऑफिसच्या जवळ गेलो होतो शूटिंग घेण्यासाठी. एकटं फिरायचं असल्यावर काहीच अडचण नाही, पोरं सोरं असल्यावर थोडंसं मग काळजी घ्यावी लागते. आता ते पायऱ्यांनी चढायला सुरुवात केली मी आणि बऱ्यापैकी वरती आलेलो आहे. वरतून पण तुम्ही बघू शकता, समोर मार्कंडेय पर्वत आहे. मार्कंड ऋषींची तिकडे मला वाटतं समाधी किंवा मंदिर आहे. तिकडे जाणं झालेलं नाही, पण एक दिवस मार्कंडेय ऋषींना पण आपण दर्शनाला जाऊया, मार्कंडेय ऋषींच्या दर्शनाला. दम लागला होता खूप वर चढेपर्यंत आणि आतमध्ये गेलं का मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा, फोटो काढू नका. आणि मग त्या गडबडीमध्ये आपण आता काही छोटेसे क्लिक घेतले.
आता सर्वांचं दर्शन झालं आणि मग एक मोकळी जागा बघून जेवणाचा बेत होता. तर ऑलरेडी आमच्यासमोर एक फॅमिली जेवत होती, त्यांच्याकडे टाटा हॅरियर गाडी लावलेली आहे आणि ही आपली Ertiga double nine seven zero. आम्ही मस्त वनभोजनाचा आनंद घेतला. छानपैकी बटाट्याची भाजी, थालीपीठ, चपाती, खिचडी, लोणचं, ठेचा आणि पोटभर जेवण केलं. हॉटेलचं जेवण शक्यतो अवॉइड करायचं, घरगुती जेवणाने तुम्हाला त्रास होत नाही. आता आमच्यासोबत या बकऱ्यांनी आणि तिच्या त्या लहान लहान पिल्लांनीसुद्धा चपाती खाण्याचा आनंद घेतला. मग पोरं गाडीवर बसले, काही चक्कर मारला. खूप सारं फोटो सेशन करायचं होतं, मग त्यासाठी सेल्फी पॉईंट आहे. तुम्ही गडावरनं खाली उतरत उतरताना घाट सुरू व्हायच्या आधी सेल्फी पॉईंट लागतो. सेल्फी पॉईंटवर खूप सारे फोटो काढले. रस्त्यात येताना जबरदस्त पाऊस लागला आम्हाला. फायनली चांदवड टोल नाका आणि आता घराकडे आलो. तुम्ही गाडीतली अवस्था बघू शकता, बालगोपाळ झोपी गेले. प्रवास करून सगळे दमले होते. ड्रायव्हरने दमायचं नसतं, त्याने किती फिरलं त्याने त्याची एनर्जी त्याने मेंटेन ठेवायची असते. आणि अशा पद्धतीने फायनली आम्ही आता चांदवडला पोचतो. तर मी आता नवीन नवीन व्हिडिओ बनवतो आहे. अजून थोडंसं माझ्याकडे माईक वगैरे नाही आहे, चांगला फोन नाही आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करून घेत चला आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. दुसऱ्या देवस्थानाला गेलो किंवा कुठे डोंगरावरती गेलोच, कुठे फिरायला गेलो तर तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवेल मी. तर चला भेटूया आपण लवकरच. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सप्तशृंगी गडावरचे इतरही व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. ते दहा दहा वीस वीस मिनिटाचे व्हिडिओ थोडे वेगळे वेगळे काढलेले आहेत. आपण घाटाचा व्हिडिओ काढलेला आहे, त्यानंतर सेल्फी पॉईंटचा असेल, ट्रॉलीकडचा असेल, तर तुम्ही ते व्हिडिओ पण नक्की बघा. म्हणजे मग तुम्हाला कधी गडावर जायचं असेल तर त्याची मदत होईल. धन्यवाद.